आता फक्त ज्या लोकांचे के वाय सी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे के वाय सी अद्यापही झालेले नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत. ते के वाय सी झाल्यानंतर पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे, तिथनं खाली, आता थेट खात्यात देतो. अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील. निराधारचे कोणतेही पैसे रोखलेले नाहीत. उलट आता व्यवस्था अशी केली आहे, पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे, तिथनं खाली, आता थेट खात्यात देतो. आता फक्त ज्या लोकांचे के वाय सी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे के वाय सी अद्यापही झालेले नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत. ते के वाय सी झाल्यानंतर अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील. आणि म्हणून हा सिलेबसचा बाहेरचा प्रश्न असला तरी उगीच लोकांना वाटेल की आम्ही कुठले तरी हे पैसे थांबवलेले आहेत.